Hey everyone, it's Doctor Snehal Kulkarni आणि Diabetes Seriesच्या सेकंड एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत. मागच्याच एपिसोडमध्ये आपण Diabetes म्हणजे काय, Diabetes होण्यामागची कारणं काय आहेत आणि डायबिटीसच्या निदानापर्यंत डॉक्टर कसं पोहोचतात याविषयी माहिती घेतली. परंतु आज आपण जाणून घेणार आहोत की डायबिटीसचे असे प्रकार कोणते कोणते आहेत, का असं होतं की एखाद्या व्यक्तीला लाईफ लॉंग इन्सुलिनच चालू असतात आणि असं का होतं की एखाद्या व्यक्तीला Medicine चालू होतात आणि त्याच्यासोबत डाएट आणि एक्सरसाइजने त्या व्यक्तीची शुगर चांगल्या पद्धतीने कंट्रोल होऊ शकते. हा भेदभाव कशासाठी? कोणाला तरी फक्त इन्सुलिन चालू आहेत आणि कोणाला तरी फक्त Medicine, हे कशासाठी आहे? कोणते असे लोक आहेत ज्यांना फक्त इन्सुलिनच घेणं गरजेचं आहे आणि कोणते प्रकार आहेत डायबिटीसचे की ज्यांना आपण Medicine आणि डाएटच्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो त्यांचा Diabetes. चला तर सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. Diabetes किंवा मधुमेह याच्या प्रकाराविषयी जाणून घेण्याआधी आपल्याला हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की Diabetes होण्यामागची मुख्य कारणं कोणती. त्यात मुख्यत्वे करून जे दोन कारण आहेत त्यात पहिलं कारण आहे इन्सुलिन इन्सफिशियन्सी, अर्थात स्वादुपिंडाकडून पुरेशा प्रमाणात इन्सुलिन सिक्रेशन होत नाहीये ज्यामुळे Diabetes होतोय. त्या अंतर्गत दोन प्रकार आहेत. एक प्रकार आहे जो फक्त लहान मुलांमध्ये दिसून येतो, ज्याला आम्ही म्हणतो टाईप वन Diabetes. त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त इन्सुलिनच देणं गरजेचं असतं. आपण डाएट प्लॅन त्यानुसार देऊ शकतो, पण फक्त त्याचा शुगर इंटेक कमी व्हावा या पद्धतीने डाएट प्लॅन असणार, परंतु हा Diabetes बरा होणार पूर्णपणे असं नाही, त्यांना इन्सुलिन घ्यावेच लागणार. आणि इन्सुलिन इन्सफिशियन्सीचा अंतर्गत जो दुसरा प्रकार अडल्ट लोकांमध्ये दिसून येतोय तो आहे latent autoimmune diabetes seen in adult people. तर ह्या प्रकारामध्येही आपल्याला इन्सुलिनचीच गरज असते, कारण की बॉडीमध्ये प्रॉपर प्रमाणात इन्सुलिन सिक्रेटच होत नाहीये. म्हणून एखाद्या गोष्टीची कमतरता असेल तर ते आपल्याला बाहेरच्या बाजूने घेणं हा एकमेव उपाय असतो, त्या व्यतिरिक्त आपण दुसरं काही गोष्ट करू शकतो. परंतु इन्सुलिन रेझिस्टन्स ज्याला म्हणतो, जे कारण आहे डायबिटीसचं, अर्थात इन्सुलिनचं सिक्रेशन होत आहे स्वादुपिंडाकडून, परंतु बॉडीच्या सेल्सना ते प्रॉपरली यूज करता येत नाही, त्या अंतर्गत जे Diabetes येतात त्यांची ट्रीटमेंट आपण डायबिटीसचे Medicine, डाएट प्लॅन आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशनच्या मदतीने करू शकतो. पूर्ण बरा होत नाहीये, पण कमीत कमी औषधांवर आपण पेशंटला कशा पद्धतीने आणू शकतो आणि कमीत कमी औषधांवर पेशंटची हेल्थ कशा पद्धतीने चांगली ठेवू शकतो हा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो इन्सुलिन रेझिस्टन्स असणाऱ्या डायबिटीसच्या लोकांमध्ये. तर त्यात जो पहिला प्रकार येतोय तो आहे टाईप टू Diabetes. यामध्ये अनेक कारण असतात, मग लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करू शकतो, आपण लोकांमध्ये डाएट प्लॅन्स देऊ शकतो. आणि कारणांमध्ये बघायला गेलं तर त्यांची फॅमिली हिस्ट्री असते किंवा बरेच कारण असतात टाईप टू डायबिटीजसाठी. तर त्या सगळ्या कारणांमुळे हा टाईप टू डायबिटीज उद्भवतो आणि त्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण मेडिसिनल ट्रीटमेंट, डाएट प्लॅन आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन या पद्धतीने पूर्ण ट्रीटमेंट देऊ शकतो. परंतु जर का इन्सुलिन रेझिस्टन्स लहान मुलांमध्ये दिसून आलेला असेल तर त्यांना आपण तो प्रकार कोणता असतो आणि त्याची ट्रीटमेंट आपण कशी करू शकतो, तर त्याला म्हणतात maturity onset of diabetes seen in young people. तर यामध्ये सुद्धा आपण medicinal treatment, diet plan आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशनच्या मदतीने कमीत कमी औषधांवर पेशंटची ट्रीटमेंट देऊ शकतो. पुढचा प्रकार जो आहे तो येतो जेस्टेशनल डायबिटीज. जेस्टेशनल डायबिटीज हा फक्त प्रेग्नंट फिमेलमध्ये दिसून येतो, जो फक्त प्रेग्नन्सीच्या पिरियड पुरताच असतो. जशी डिलिव्हरी होते त्यानंतर हा डायबिटीज हा दिसून येत नाही. जेस्टेशनल डायबिटीज हा फक्त प्रेग्नन्सीच्या पिरियडसाठीच असतो, डिलिव्हरी नंतर नसतो. तर हा एक प्रकार असतो डायबिटीजचा. आणि पुढचा जो शेवटचा प्रकार मी इथे नमूद करू इच्छिते तो आहे सेकंडरी डायबिटीज. सगळ्यात कॉमनली हा आजार जो दिसून आलाय तो दिसून आलाय कोविडच्या नंतर. कोविडच्या पिरियडमध्ये जे मेडिसिन्स यूज झाले, लाईक स्टेरॉइड्स आहेत, रेमडेसिवीर सारखे अँटीव्हायरल ड्रग्ज आहेत, सो ह्या सर्व मेडिसिन्समुळे पुढे जाऊन लोकांची शुगर वाढली आणि काही लोकांची शुगर अशी टेम्पररी पिरियडसाठी वाढून ती कंट्रोलमध्येही आली. परंतु काही लोकांना त्रास असा झाला त्यांना लाईफ लॉंगसाठी शुगर वाढलेली राहिली आणि त्यांच्या ट्रीटमेंट स्टार्ट झाली. तर याचे कारण असतात, जर का कोविडच्या ट्रीटमेंट नंतरही काही वर्षांनंतरही तुमची शुगर रेस्ट राहते तर मीन्स की तुमच्या शरीरात इन्सुलिनचा रेझिस्टन्स निर्माण झालेला आहे आणि तुम्हाला आता डायबिटीजच्या ट्रीटमेंटची गरज आहेच आहे. परंतु त्याबरोबर तुम्ही मेडिसिनल ट्रीटमेंट बरोबर डाएट प्लॅन आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून ट्रीटमेंट करू शकता. परंतु जर का ही ट्रीटमेंट नाही घेतली गेली तर पुढे जाऊन ह्या पेशंट्सला इन्सुलिनची गरज भासू शकते. सो सेकंडरी डायबिटीज आणि टाईप टू डायबिटीज जे मी म्हटली आहे त्यांच्यामध्ये according to the B S N scale आपण डिसाईड करतो की त्यांना मेडिसिनल ट्रीटमेंट द्यायची आहे की इन्सुलिन. परंतु जर इन्सुलिनची कमतरतेमुळे उद्भवणारे प्रकार असले तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त इन्सुलिन ही एकमेव ट्रीटमेंट. ह्या पद्धतीने आजचा हा सेकंड एपिसोड आपण पाहिलेला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की डायबिटीजचे कॉम्प्लिकेशन्स काय असतात आणि त्यावर उपाययोजना म्हणून आपण काय गोष्टी करू शकतो ते पुढच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊ. धन्यवाद.